यानंतर बुलढाण्यातून एक महत्त्वाची बातमी. बुलढाण्याच्या अजिंठा घाटामध्ये एक भरधाव ट्रक पलटल्याची घटना समोर आलेली. या अपघातामध्ये कार आणि दुचाकी स्वार थोडक्यात बचावलाय. हा अपघात आमदार संजय गायकवाड यांच्या गाडीसमोरच झाला. यावेळी आमदार गायकवाड जखमी चालकाच्या मदतीलाही धावून गेले. या घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. तर बुलढाण्यातील आपण ही घटना सध्या पाहतोय. अजिंठा घाटामध्ये भरधाव ट्रक पलटल्याची ही घटना घडली आहे आणि हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. या अपघातामध्ये कार आणि दुचाकी स्वार थोडक्यात बचावले. हा अपघात आमदार संजय गायकवाड यांच्या गाडीसमोरच झालेला आहे आणि यावेळी आमदार गायकवाड हे जखमी चालकाच्या मदतीला सुद्धा धावून आल्याचं आपण पाहू शकतोय. हा अपघात नेमका कसा झाला याचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. अत्यंत थरारक असा हा व्हिडिओ आहे. सुदैवानं यात चालकाला कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाहीये. यावेळी मदतीसाठी आमदार गायकवाड सुद्धा धावून आल्याचं आपण पाहतोय.